प्रारूप मतदार यादी दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली असून या निमित्ताने पत्रकार परिषदेमध्ये कुमार आशीर्वाद, जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी सोलापूर यांनी नवमतदारांनी नाव नोंदणी करून आपला मताधिकार बजावावा असे आवाहन केले. दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर आणि मतदार नोंदणी अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये प्रारूप यादी प्रकाशित करून यंदाच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. सदर कार्यक्रम दिनांक 6 ऑगस्ट 2024 ते 20 ऑगस्ट 2024 या कालावधीत राबविला जाणार आहे. दिनांक 1 जुलै 2024 रोजी किंवा त्याआधी 18 वर्ष पूर्ण केलेल्या नागरिकांना या कालावधीत मतदार नोंदणी करता येणार आहे. 2024मध्ये होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये मताधिकार बजाविण्यासाठी ही महत्त्वाची संधी असल्याने पात्र नवमतदारांनी नाव नोंदणी करावी. तसेच ज्या मतदारांची नावे वगळली गेलेली आहेत अथवा ज्यांची नावे मतदार यादीमध्ये नाहीतच अशा सर्व नागरिकांनी नमुना अर्ज क्रमांक 6 भरून आपली नावे मतदार यादीत समाविष्ट करावीत असे कुमार आशीर्वाद, जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी सोलापूर यांनी म्हटले. प्रारूप यादीमध्ये आपले नाव आहे किंवा नाही याची मतदारांनी खात्री करणे आवश्यक आहे, कारण बरेचदा ऐन मतदानाच्या दिवशी आपले नाव मतदार यादीमध्ये नाही अशी तक्रार अनेक मतदारांकडून केली जाते. तसेच आपले नाव, पत्ता, लिंग, जन्मदिनांक, वय, ओळखपत्र क्रमांक, मतदारसंघ इत्यादी तपशीलसुद्धा अचूक आहे का नाही याची खात्री करणे आवश्यक आहे. ज्या मतदारांना सदर तपशिलामध्ये दुरुस्त्या करावयाच्या असतील त्यांनी अर्ज क्रमांक 8 भरावा. विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमांतर्गत एखाद्या मतदारसंघातील एखादा मतदार यादीत दिलेल्या पत्त्यावर राहत नसेल तर अशा नावाबद्दल त्याच मतदारसंघातील अन्य मतदार आक्षेप घेऊ शकतो. त्यामध्ये जर तथ्य आढळून आले तर पडताळणी करून संबंधित मतदाराच्या नावाची वगळणी केली जाते. मतदार याद्यांच्या अद्ययावतीकरण होण्यासाठी अशा अपात्र मतदारांची वगळणी ही महत्त्वाची असते. नवमतदार नोंदणी, दुरुस्ती व वगळणी यासाठी दिनांक 10 व 11 ऑगस्ट 2024 व दिनांक 17 व 18 ऑगस्ट 2024 या दिवशी विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम राबविला जाणार असून या दिवशी प्रत्येक मतदान केंद्रावर BLO मतदार यादीसह उपस्थित राहतील. तरी नागरिकांनी आपली नावे विशेष पुनरीक्षण कार्यक्रम दिनांक 6 ऑगस्ट 2024 ते 20 ऑगस्ट 2028 या कालावधीत नोंदवून घेण्यात यावीत. तसेच तदनंतर सदर मतदार नोंदणी प्रक्रिया ही निरंतर सुरू राहणार आहे असे आवाहन कुमार आशीर्वाद, जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी सोलापूर यांनी केले. ऑनलाईन मतदार नोंदणीसाठी मतदारांनी voters.eci.gov.in, आपली नावे मतदार यादीमध्ये शोधण्यासाठी ceo.maharashtra.gov.in संकेतस्थळाचा वापर करावा. मतदार यादी संदर्भात काही माहिती आवश्यक असल्यास अथवा काही दुरुस्ती असल्यास संबंधित सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी तथा तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.